गॅलिलिओ गॅलिली हे इटालियन खगोलशास्त्रज्ञ, भौतिकशास्त्रज्ञ आणि गणितज्ञ होते, ज्यांनी आधुनिक विज्ञानाच्या विकासात महत्त्वपूर्ण योगदान दिले. त्यांचा जन्म 15 फेब्रुवारी 1564 रोजी इटलीच्या पिसा शहरात झाला. त्यांचे वडील विन्सेन्झो गॅलिली हे संगीतज्ञ होते. गॅलिलिओने पिसा विद्यापीठात वैद्यकीय शिक्षणासाठी प्रवेश घेतला, परंतु लवकरच त्यांना गणित आणि तत्त्वज्ञानाची आवड निर्माण झाली आणि त्यांनी त्यातच आपले करिअर घडवले. गॅलिलिओने अनेक वैज्ञानिक प्रयोग आणि निरीक्षणे केली, ज्यामुळे त्यांनी भौतिकशास्त्र आणि खगोलशास्त्रात क्रांतिकारी बदल घडवले. त्यांनी वस्तूंच्या गतीचे नियम शोधले आणि सिद्ध केले की वस्तूंच्या पडण्याचा वेग त्यांच्या वजनावर अवलंबून नसतो, ज्यामुळे त्यांनी अरिस्टॉटलच्या सिद्धांतांना आव्हान दिले. त्यांनी पेंडुलमच्या दोलनाचा अभ्यास केला आणि त्याचे कालमापनासाठी वापर केले. 1609मध्ये गॅलिलिओने दुर्बीण तयार केली आणि तिच्या साहाय्याने त्यांनी चंद्रावरील खड्डे आणि पर्वत, बृहस्पतीच्या चार उपग्रहांची, आता गॅलिलियन मून म्हणून ओळखले जातात, शुक्रग्रहाच्या कलांतर, सूर्यावरील डाग आणि आकाशगंगेची रचना यांसारख्या अनेक खगोलीय निरीक्षणे केली. या निरीक्षणांमुळे त्यांनी कोपर्निकसच्या हेलिओसेंट्रिक सिद्धांताचे समर्थन केले, ज्यामध्ये पृथ्वी आणि इतर ग्रह सूर्याभोवती फिरतात असे सांगितले आहे. गॅलिलिओच्या या विचारांना कॅथोलिक चर्चचा तीव्र विरोध झाला, कारण त्यावेळी चर्च पृथ्वी केंद्रित ब्रह्मांडाच्या सिद्धांतावर विश्वास ठेवत होते. 1616मध्ये चर्चने हेलिओसेंट्रिक सिद्धांताला औपचारिकरित्या विधर्मी घोषित केले आणि गॅलिलिओला या सिद्धांताचे समर्थन करण्यास मनाई केली. 1632मध्ये गॅलिलिओने Dialogue Concerning the Two Chief World Systems हे पुस्तक प्रकाशित केले, ज्यामुळे त्यांच्यावर विधर्माचा आरोप लावण्यात आला. 1633मध्ये त्यांना दोषी ठरवून जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली, जी नंतर घरात नजरकैदेत रूपांतरित करण्यात आली. गॅलिलिओने नजरकैदेत असताना देखील वैज्ञानिक लेखन सुरू ठेवले. 1638मध्ये त्यांनी Discourses and Mathematical Demonstrations Relating to Two New Sciences हे पुस्तक प्रकाशित केले, ज्यामध्ये त्यांनी गतीचे नियम आणि यांत्रिकीचे सिद्धांत मांडले. त्यांचे निधन 8 जानेवारी 1642 रोजी आर्केट्री, फ्लॉरेन्स येथे झाले.